नमस्कार, PUJYA NAGRI NEWS मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. PUJYA NAGRI NEWS मध्ये आपले स्वागत आहे. परंडा तालुक्यातील महत्त्वाच्या घडामोडी. पूरग्रस्त ढगपिंपरी येथील विद्यार्थ्यांना राखीव पोलीस दलातील शौकत शेख यांच्या वतीने शालेय साहित्य वाटप. सरपंच प्रज्ञा बप्पाजी काळे यांच्या हस्ते शालेय साहित्य वाटप. शौकत शेख यांचे मानले आभार. आता बातमी विस्ताराने. परंडा तालुक्यातील पूरग्रस्त ढगपिंपरी येथील विद्यार्थ्यांना राखीव पोलीस दलात दौंड येथे कार्यरत असलेले गावचे सुपुत्र शौकत चांद शेख यांच्या वतीने सोमवार दिनांक सहा ऑक्टोबर रोजी जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना शालेय साहित्य वाटप करण्यात आलं. परंडा तालुक्यात आलेल्या महापुरानं शेतकऱ्यांना मोठा आर्थिक फटका बसला आहे. अथ्य या संकट काळात आपण गावातील लोकांचा देणेकरी लागतो या भावनेनं शौकत शेख यांनी आपल्या गावातील विद्यार्थ्यांसाठी मदतीचा हात पुढे केला. विशेष म्हणजे शौकत शेख यांना या कार्यासाठी सुट्टी मिळाली नाही, तरीही त्यांनी त्यांची आई समीना चांद शेख व भाऊ राजू चांद शेख यांच्याकडे शालेय साहित्य पाठवून विद्यार्थ्यांना वाटप केलं. यावेळी सरपंच प्रज्ञा काळे यांच्या हस्ते शौकत शेख यांच्या आईचा सत्कार करण्यात आला. यावेळी माजी सरपंच बप्पाजी काळे, शाळेचे प्राध्यापक, सर्व शिक्षक वर्ग, शालेय समिती अध्यक्ष, सर्व ग्रामस्थ उपस्थित होते. शौकत शेख यांचे ढगपिंपरीच्या सरपंच प्रज्ञा बप्पाजी काळे यांनी आभार मानले. या बातमीचे प्रायोजक आहेत जगदंब ई बाईक शोरूम परंडा. नवा वेग नवा मार्ग, पेट्रोलला करा bye bye. Kite electric bike घ्या व करा पैशाची बचत. एक वर्ष warranty, guarantee, sales and service, Bajaj loan सुविधा. दसरा व दिवाळीसाठी बुक करा व सवलत मिळवा. पत्ता गोलाई चौक, सोनारी रोड. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बे.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या PUJYA NAGRI NEWSला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.